नमस्कार, हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. देशात दोन लाख सत्तर हजार हेक्टरवर यंदा हळदीची लागवड झाली असून जून ते ऑक्टोबर अखेर पावसाचा आणि रोगाचा प्रादुर्भाव हा हळद पिकाला फटका बसलेला आहे. यातून निसर्गाच्या संकटातून शेतकऱ्यांनी हळदीचे पीक सध्या साधले असून अति पाऊस आणि रोगाच्या प्रादुर्भावामुळे हळदीचे उत्पादन पंधरा टक्क्यांनी घटणार असल्याची माहिती मिळाली असून सध्या सांगली आणि सातारा या दोन जिल्ह्यातील सर्व हळदीचे सध्या काढणीचेच काम चालू आहे. तर दोन दिवसात हळदीचे प्रति क्विंटल दर तीनशे रुपयांनी हे वाढलेले आहेत. मग हळदीची मागणी उठाव असल्यामुळे हंगामाच्या प्रारंभीलाच हळदीला सरासरी पंधरा हजार तीनशे ते सोळा हजार चारशे रुपयांचा प्रति क्विंटल दर सध्या मिळत आहे. सध्या हळदीची काढणी जरी चालू असली तरी काढणीला गती आलेली नाही. यामुळे बाजारात हळदीची आवक सध्या जेमतेमच आहे. येत्या आठवड्यापासून हळद काढणीला पुन्हा सुरू होईल आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी हळदीची आवक वाढून आंतरराष्ट्रीय बाजारात यंदा लवकरच मागणी हळदीला होत असल्यामुळे हळदीचे भाव पुन्हा वाढणार असल्याची माहिती आज बाजारातील अभ्यासकांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.